पण पाये हो सुत चारी, चौथे पण पाये हो सुत चारी, चौथे
हे सुतचारी, चौथे पण पायवो सुतचारी, चौथे पण पायवो सुतचारी, चौथे पण पायवो सुतचारी.
हो मांगहु भूमि धेनु धन कोशा, सरबस देहु आजु सहसेशा.
सरबस देऊ आज सहरोसा,
हो मांगहु भूमि धेनु धन कोशा, सरबस देहु आजु सहसेशा. चौथे पण पायेऊ सुतचारी, चौथे पण पायेऊ सुतचारी,
चौथे पण पायवो सुतचारी, चौथे पण पायवो सुतचारी.
चौथे पण पायेऊ सुतचारी.
विश्वामित्र सांगतात, हे राजा, आम्ही यज्ञ करतो, असुर आमच्या यज्ञाचा नाश करतात. अनुज समेत देहू रघुनाथा, निशिचर बद मे होत अनाथा. तुझी दोन मुला मला द्या, एक तर रघुराया द्या आणि त्याच्याबरोबर लक्ष्मण द्या. काय विचारलं मा बाबा, चौथी अवस्था में मुझे चार पुत्र मिले, बाबा अपन सोच कर तो नहीं मांगा है. विश्वामित्र महाज्ञानी होते. म्हातारपणात पोरं झाली आम्हाला, यज्ञ करून पोरं झाली. यज्ञ कुणी केला? राजा आमच्यातल्याच एकानं केला ना. मुलं कुणामुळं झाली? आमच्यामुळं झाली ना. तरी यज्ञ रक्षणासाठी मुलं देऊ शकत नाही. राजा निघालो मी. वळाले विश्वामित्र निघाले. वशिष्ठानं राजाकडे पाहिलं. वशिष्ठानं सांगितलेलं, याचं एकतर माझं जमत नाही, राजा देऊन टाक, करारी आहे. आणि मग विश्वामित्राला दोन मुलं दिली. हा, सांगितलं बाबाजी ले जाव. आणि मग सांगितलं त्यांची शिक्षा सगळं मी करेल. पूर्वी गुरुग्रहामध्ये जाऊन मुलं शिकायची, गुरुच्याकडे जाऊन. आता गुरु घरी आणतात, शिकवण्या लावल्यात. काय झालं, गुरु घरी येतो, मग पोरालाही वाटतं आपल्या बापाचा तो नोकर आहे, कोण आहे ते सुद्धा अभ्यास करत नाही. पूर्वी पोरं गुरुकडे शिकायला जायची, हे वैशिष्ट्य होतं. आणि मग गुरुग्रहाला शिकायला गेले.
गुरुग्रह गये पढ़न रघुराये, गुरुग्रह गये पठन रघुराये.
गुरुग्रह गए पढ़न रघुराई, गुरुग्रह गए पढ़न रघुराई.
ओ अल्पकाल विद्या सब पाए, अल्पकाल विद्या सब पाए. गुरुग्रह गये पढ़न रघुराये, गुरुग्रह गये पढ़न रघुराये.
पडणार
गुरुग्रह गए पढ़न रघुराई, गुरुग्रह गए पडन रघुराई.
हो जाके सहज श्वास श्रुतिचारी, जाके सहज श्वास श्रुतिचारी, सो हरि पड़य कौतुक भारी, सो हरि पड़य कौतुक भारी.
गुरुग्रह गए पडन रघुराई,
गुरुग्रह गए पढ़न रघुराई,
गुरुग्रह गए पडन रघुराई.
अल्प काळात सगळे विद्या मिळवलेली आहे. विश्वामित्राबरोबर निघालेले, जाताना तारकाचा वध केलेला आहे. विश्वामित्रानं यज्ञ केला, सगळ्या ऋषींनी यज्ञ केला. मारीच अपवित्र द्रव्य घेऊन येतो, यज्ञात टाकतो, यज्ञ विटाळतो. मारीचाचा वध केला, यज्ञ पूर्ण झाला. आणि यज्ञ पूर्ण झाल्याबरोबर विश्वामित्र म्हणतात, राघव, पाहिजे तर मी अयोध्येला तुला सोडतो, पण अजून एक यज्ञ बाकी आहे, जो जनकपुरामध्ये धनुर्यज्ञ. मला असं वाटतं की जाता जाता तो तो पूर्ण करावा. आणि मग धनुर्यज्ञ पूर्ण करण्यासाठी भगवंत निघाले जनकपुराकडं.
धनुष्य यज्ञ सुने रघुकुलनाथा, धनुष्य यज्ञ सुने रघुकुलनाथा,
धनुष यज्ञ सुनी रघुकुलनाथा.
हरषी चले मुनी, हरषी चले मुनी वर के साथ.
धनुष यज्ञ
सुने रघुकुलनाथा, धनुष यज्ञ सुने रघुकुलनाथा.
धनुष यज्ञ सुनी रघुकुलनाथा.
हो आश्रम एक दिकमग माही,
आश्रम एक दिकमग माही.
खग मृग जीव जंतु तह नाही, खग मृग जीव, खग मृग जीव जंतु तह नाही. धनुष्य यज्ञ सुने रघुकुलनाथा, धनुष्य यज्ञ सुने रघुकुलनाथा.
धनुर्यज्ञ हे नाव ऐकलं. गुरुदेव, इतने यज्ञ हमने अभी बिना संकट पार किए तो अभी धनुर्यज्ञ भी पूरा कर देंगे. निघाले, पण निघता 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 वाटेत एक आश्रम पाहिला आणि आश्रम पाहिल्याबरोबर जिथं झाडांनी व्याप्त आश्रम आहे, निर्मनुष्य आहे, कुणी राहत नाही, खग जीव जंतू.